होय हो.
काय ग?
आपल्याला गाडी घ्या की.
कसली गाडी आहे की आपल्याकडे टू व्हीलर?
ते नाही.
मग?
असे चार चाकीचे फुलं.
चार चाकी फोर व्हीलर. आयला केला बरं का एक ठिकाणी फोन, पण काय झालं माहीत आहे का त्याचं?
काय?
ते म्हणलं थोडे दिवस थांबा.
का?
नाही, आता काय आहे, जरा थोडी परवा नव्हतं का आपण दवाखान्यात गेलो, मग ते रक्त लगवितो चेक केलेली.
हम्म, हम्म.
नाही म्हणजे आपण गाडीवर गेलतो ना टू व्हीलरवर, मग त्याच्यामुळं ते थोडासा त्रास झाला ना जाताना.
हं. हम्म.
मग रक्त लगवी चेक केलं, त्याचा रिपोर्ट येणार आहे, 1-2 दिवस लागतील त्याला.
गाडी घ्या म्हणलंय, गाडी दवाखान्यात नका
मग ते तेच तिला तुला सांगतोय ना पुढचं काय आहे ते. मग तिथं आहे ते त्याचा रिपोर्ट आल्यावर मग ते ते सांगतील की बाबा आपल्याला आहे ती किती दिवसात काय गाडी आहे ती भेटेल किंवा काय असं.
दवाखान्याचा आणि गाडीचा काय संबंध आला? गाडी घ्यायची आपल्याला.
अगं गाडी तू व्यवस्थित आहे ती ना, एकदम फिट राहिली ना मग गाडी लगेच येते आपल्याला. पण तू फिट राहत नाही ना, तू आजारी सारखी पडते, मग ते रिकवर व्हावं लागतंय तुला. त्यासाठी ना खाणं पिणं गरजेचं आहे बघ आता.
अहो गाडी घ्यावं, गाडीत मला बसायचं आहे, गाडी उराव नाही घ्यायची.
अगे एक तुझी किडनी कायचं गिरायक काय ग किडनीला. मग त्यासाठी तर तुला म्हणलं ना फिट राहा. जर तू फिट राहिली तर किडनी ऐकली तर मग गाडी येईल, मस्त पाहिजे तशी गाडी येते बघ. मग त्यासाठी खाऊन पिऊन आधी तू तंदुरुस्त राहिली ना तरच सगळ्या गोष्टी होणार आहे त्या, नाहीतर होणार नाही ते, असं आहे.
म्हणजे माझ्या किनीला गिराक बघितलं काय?
हा मग फिरायचं कुणाला आहे गाडीत? तुलाच फिरायचं आहे ना का मला फिरायचं आहे?
मग तुम्हाला पण दोन किडनी आहेत, तुमची द्यायला काय होते?
नाही ग, मी बघ किती लोकडा आहे आणि कसं तुझी तब्येत चांगली आहे ना, माझी जरा कसं मी जरा अजून कमजोर आहे.
तुमच्या घरात 15 किडनी आहेत, त्यातले द्या की दोन तीन, माझ्याच किडनी का बसला?
पण फिरायचं तुला आहे ना, त्यांना नाही फिरायचं, तुला फिरायचं आहे, त्याच्यामुळे किडनी तुझीच पाहिजे.
नको मला गाडी.
मग आपली टू व्हीलरच बरे आहे.